महिलेच्या वादातून उद्भवलेल्या गँगवॉरमध्ये एकाचा मृत्यू तर एक जखमी. दुसऱ्याच्या पत्नीला घरी आणून लग्न करण्याचा बेत आखलेल्या तडीपार भोगून आलेल्या व्यक्तीला महिलेचा पती आणि त्याच्या सहकाऱ्यांनी संपवल्याची घटना कोल्हापूर शहरात घडली आहे. यात मृतकाचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. महेश शिवाजी राख वय तेवीस वर्ष, राहणार अहिल्याबाई होळकर नगर असे मृतकाचे नाव आहे. तर महेशचा मित्र विश्वजित फाले हा गंभीर जखमी झाला आहे. करवीर पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार या खुनामागचे कारण व्यक्तिगत सूड असल्याचे दिसून येत आहे. संशयित आदित्य गवळी आणि महेश राख यांच्यात गवळीची पत्नी कस्तुरीवरून वाद सुरू होता. महेशने तिला घरी आणून तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. यावरून दोघांमध्ये वारंवार वाद आणि भांडणे घडत होती. या वैमनस्यातूनच मध्यरात्री आदित्य गवळी व साथीदारांनी हल्ला घडवून आणला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. महेश राख हा नुकताच हद्दपारीची शिक्षा पूर्ण करून कोल्हापूर शहरात परतला होता. तो परत आल्यावर काही तासातच गंगाई लॉनजवळ हल्लेखोरांनी त्याच्यावर तलवार, एडका, फायटर आणि लोखंडी गजासह हल्ला केला. चार ते पाच जणांच्या टोळक्याने महेशवर तुटून पडत त्याला जागेवरच ठार केले. त्याचा मित्र विश्वजित फाले हा हल्ल्यात गंभीर जखमी झाला असून उपचार सुरू आहेत. यावेळी आरोपींनी महेशचा मित्र ओंकारच्या घरावर बियर बाटल्या आणि दगडफेक करून तेथेही नुकसान केले. या प्रकरणी करवीर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीमध्ये आदित्य गवळी, हर्षद गवळी, हर्षवर्धन शर्मा, शुभम साळोखे उर्फ समर, पियुष कांबळे, पियुष पाटील आणि यश कुटे यांचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून फॉरेन्सिक तपास सुरू केला आहे. तसेच किंचित अंतरावरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध गतिमान करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमुळे शहरात सुरक्षेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी परिसरात माहिती घेऊन तपासाचा वेग वाढविला आहे. Bureau report, Kolhapur.